आपल्या सर्वांचेच ज्येष्ठ सहकारी आणि आपल्या परिवर्तनाच्या चळवळीला ज्यांनी कायम धार प्राप्त करून दिली अशा डॉक्टर नरेंद्र दाभोलकरांच्या स्मृतीसाठी जमलेल्या माझ्या सगळ्या भावा बहिणींनो, खरं सांगायचं तर आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये हीच भावना आहे की ज्या पद्धतीने डॉक्टरांचा मृत्यू झाला किंवा त्यांना मारलं गेलं त्याच्यानंतरच्या आपल्या सगळ्यांची भावना ही सुन्न झाल्याची होती सुरुवातीची, दुसरी लगेचची भावना संतापाची होती आणि तिसरी भावना या संतापातून सावरून निर्धारानं उभं राहण्याची होती. मला स्वतःला असं वाटतं की आत्ता इथं युवराजने उल्लेख केला, त्याच्या एक दोन प्रश्नांची उत्तरं त्याच्या बोलण्यातच होती असं मला वाटतं की कुणीतरी कार्यकर्ता आर टी I त्याला गोळ्या घातल्या, झालं संपलं, असं दाभोलकरांचं झालं नाही. हे का झालं नाही? कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे इथे जमलेल्या की इथे जमलेली आणि दाभोलकरां इथे न जमलेले सुद्धा आणि डॉक्टर दाभोलकर आणि आपण सगळे ज्या चळवळीशी जोडले गेलेलो आहोत, ज्या समाजवादी, डाव्या, आंबेडकरी अशा सर्व विचारांच्या पण परिवर्तनाशी नातं सांगणाऱ्या अशा चळवळीतल्या प्रत्येक माणसाच्या मनामध्ये समाज परिवर्तन हे माझं माझ्या बांधिलकीचं काम आहे आणि विचारांनी पटलेलं असल्यामुळे एकमेकांची असलेली जी एक बांधिलकी आहे या संपूर्ण याच्यामध्ये, ज्याला कॉम्रेडशिप म्हणू आपण, साथीदारी म्हणू, ही साथीदारी आपली डॉक्टरांच्या मृत्यूनंतर ज्या पद्धतीने जिल्हा जिल्ह्यामध्ये व्यक्त झाली, आपल्यापैकी प्रत्येकजण वेगवेगळ्या पिढीचे असू आपण कदाचित, पण कोणी कॉम्रेड म्हणत असेल, कोणी साथी म्हणत असेल, कोणी जयभीम म्हणत असेल, कोणी आणखीन काय म्हणत असेल, पण त्याच्या मागचा जो अंगार आहे तो हृदयात पेटलेला अंगार आहे की हे सगळं जे चुकीचं आहे ते बदलल्याशिवाय मी राहणार नाही. डॉक्टर दाभोलकर सुद्धा सेवादलाच्या एका परंपरेतनं आलेले आहेत, ज्या परंपरेतल्या प्रत्येक कार्यक्रमाचं गाणं हे सदैव सैनिका पुढेच जायचे पासून सुरू होते आणि त्या प्रत्येक कडव्यामध्ये आहे की पुढे तुला सगळे काजळीच दिसणार आहे आणि तरी मागे न बघता तुला पुढे जायचं आहे. आज गेल्या अनेक वर्षांपासून, जवळपास गेल्या वीस बावीस वर्षापासून या चळवळीला खगरास ग्रहण लावलेल्या एन जी ओंची ताकद काय आहे आणि ते कुठे आहेत आणि चळवळ कुठे आहे ते आता स्पष्ट झालेलं आहे. हा सूर्य आणि हा जयद्रथ, दूध का दूध पाणी का पाणी असं जे म्हणतात, डॉक्टरांनी जाता जाता इतका जोरदार तडाखा दिलेला आहे या सगळ्या समजुतींना, केवळ अंधश्रद्धांना नाही तर मला स्वतःला असं वाटतं की विज्ञानवादी, पुरोगामी, विषमता नाकारणाऱ्या, सर्व प्रकारची विषमता नाकारणाऱ्या अशा सर्व विचारसरणीच्या, सर्व शेड्सच्या परिवर्तनवाद्यांना एक जाणीव नक्की झाली असेल गेल्या काही दिवसांमध्ये की गेल्या कित्येक वर्षांमध्ये एखादी व्यक्ती गेल्यानंतर, मारली गेल्यानंतर किंवा मृत्यू पावल्यानंतर इतक्या मोठ्या संख्येने भराभरा भराभरा माणसं रस्त्यावरती उतरतात आणि ते बघून इथल्या प्रस्थापितांच्या पोटात गोळा येतो. याचा अर्थ असा मित्रांनो की आपली ताकद संपलेली नाही. मला तर वाटतं की महाराष्ट्रामध्ये आज प्रस्थापित राजकीय पक्षांचे जितके कार्यकर्ते आहेत त्याच्यापेक्षा कित्येक पटीने अधिक कार्यकर्ते हे पुरोगामी चळवळीमध्ये आहेत. प्रश्न फक्त त्याची एकत्रित ताकद दिसत नाही एवढाच आहे. जो तो आपापल्या ठिकाणी आपल्या हातात घेतलेलं काम ज्या निष्ठेनं पुढे नेतोय त्या निष्ठेच्या संदर्भामध्ये ज्यावेळेला त्याला आव्हान दिलं जातं, ललकारलं जातं, त्यावेळेला सर्व मतभेद विसरून माणसं रस्त्यावरती उतरतात आणि तशी ती परवा उतरली. फक्त त्याच्यासाठी असा आघातच व्हायची गरज आहे का, हा माझ्यासारखी समोर पडलेला प्रश्न आहे. हरकत नाही, असे आघात होणार हे आपण स्वीकारलं पाहिजे असं मला वाटतं. मी जरा थोडं वेगळं मांडणार आहे. डॉक्टरांच्या जाण्याबद्दल हळहळ प्रत्येकाच्या मनात आहे, ती माझ्याही आहे. पण हा जो मार्ग आपण सगळ्यांनी स्वीकारलेला आहे त्या मार्गाचे काही एक अपरिहार्य परिणाम, कॉन्सिक्वेन्सेस हे आपण कायम धरून चाललेलो आहोत. आणि ही अशी पहिली हत्या नाही आहे. इथे सुबोध मोरेंनी उल्लेख केला होता, भर चौकामध्ये सफदर हाशमी मारले गेलेले आहे, शंकर गुहा नियोगींचा खून झालेला आहे आणि अशी कितीतरी नावं ज्यांची नावं कदाचित आता बोलताना एकदम मनामध्ये असतील नसतील, आतमध्ये तळाशी असतील, बाहेर आली नसतील, असे बलिदान देणारे अनेक कार्यकर्ते देशभर या पुरोगामी परिवर्तन चळवळीमध्ये आपल्याला दिसतील. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन मी आपल्याला सांगू इच्छिते की ज्यांना नाव नाही, ज्यांना लौकिक नाही, ज्यांना कुठच्याही प्रकारचं व्यक्तिमत्व नाही असं आपल्याला वाटतं, असे आपल्या आपल्या साथींनी, कॉम्रेड्सनी आणि आपल्या मित्रांनी उभ्या केलेल्या चळवळीमध्ये फाटक्या कपड्यांनिशी जी माणसं पुढे जातात, कडेवर मुलांना मारून लाठ्या खातात, गोळ्या खातात, मरतात सुद्धा, त्यांच्या हुतात्म्याची आठवण आपल्याला कधी अशा पद्धतीने होते का, हे सुद्धा डॉक्टरांच्या निमित्ताने मला तुम्हाला सांगून जायचं. मी डॉक्टरांच्या हुतात्म्याला कुठेही बाधा न येता मला आपल्याला फक्त इतकंच सांगायचं आहे की ते आपल्या सर्वांना परिचित होते, कारण आपल्याला ते एके ठिकाणी पुढे येऊन घेऊन चालले होते. कुणीतरी पुढे यावे लागतं, रस्ता दाखवावा लागतो आणि घेऊन जावं लागतं. जायला तयार असतात माणसं, पण पुढे कोणीतरी यावं लागतं. मला स्वतःला असं वाटतं की पुरोगामी चळवळीने असे अनेक बळी आतापर्यंत दिलेले आहेत आणि आपण कधीही थांबलेलो नाही आहोत.
आणि हे थांबण्याचं आपल्या मनामध्ये कधीही येणार नाही ह्याच्याबद्दल माझ्या मनात अजिबात शंका नाही. ह्याचं कारण आणखीन एक दोन फक्त आठवणी सांगते. अगदी शेवटचं मला डॉ डॉक्टर भेटले ते ह्या वेळच्या विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनाच्या दरम्यान शेवटचे एक दोन दिवस ज्या दरम्यान चर्चा अपेक्षित होती विधेयकावर, त्याच्या आदल्या दिवशी ते त्यांनी एक प्रेस कॉन्फरन्स ठेवली होती. आणि आमच्या प्रथेप्रमाणे युवराज म्हणतो तसे मोठ्या वर्तमानपत्रांची माणसं ही फोन करून बातम्या घेतात, त्याप्रमाणे मी अधिक बोलत नाही, पण त्यांनाच काहीतरी वाटलं, ते जवळपास होते माझ्या कार्यालयाच्या आणि स्वतःहून आले. मला म्हणाले तुला भेटायला आलो. मी त्यांना हसून म्हणाले, म्हटलं मला भेटायला आलात, मला माहिती आहे प्रेस कॉन्फरन्सला आमचं कोणी दिसलं नाही म्हणून तुम्ही पत्रक घेऊन आलेला आहात. ते मला म्हणाले ते जाऊ दे आता. ते त्यांनी समोर ते त्यांच्याकडून काय जे होतं ते दिलं आणि बसले. खूप चेहरा थकलेला होता, प्रचंड थकलेला चेहरा, ताण जाणवत होता. आणि मी त्यांना म्हणाले, म्हटलं कुठे जाऊन येत आहे आता नेमके? ते म्हणाले विनोद तावडेंना भेटून येतो. मग ते आमच्याशी बोलतायत तोपर्यंत माझ्या बाजूच्या टेबलवरती आपला एक सहकारी बसतो समीर मणियार, त्याने सहज इंटरनेट सुरू केलं होतं, त्याच्यावरती विनोद तावडेंच्या कार्यालयातून फोटो आलेला होता. तावडे आणि दाभोलकर एकमेकांशी बोलताय सुहास्य वदनाने, आणि त्यांची खाली विनंती होती की जमल्यास पब्लिसिटी द्यावी. आणि आम्ही डॉक्टरांना म्हटलं काय कमाल आहे बघा, तुम्ही इथे यायच्या आत तुमचा फोटो आमच्याकडे येऊन हजर झालेला आहे. इतकी तत्पर माणसं आपल्या महाराष्ट्रामध्ये राजकीय पक्षांमध्ये भरलेली आहेत. केवळ विनोद तावडेंना कशाला हसावं, प्रत्येकानेच त्यांच्याविषयी उपेक्षा आणि उपहास केलेला आहे. आणि म्हणून शैलाताई ज्या वेळेला बोलल्या पृथ्वीराज चव्हाणांना की आता इथं माझं तुम्ही सांत्वन करायला येत आहे, ते तिकडे तासन तास तितका ताटकळत बसायचे दालनाच्या बाहेर, त्यावेळेला तुम्ही कधी त्यांची दखल घेतली नाही. मला स्वतःला मी खरोखर सांगते की कार्यकर्त्याच्या वागण्यात आणि बोलण्यात अजिबात अंतर नाही, म्हणजे किती त्याचं उदाहरण म्हणजे Dr. Narendra Dabholkar असं आपल्याला म्हणावं लागेल. आज शैलाताईंनी जो बाणेदारपणा दाखवला त्याच्यानंतर चॅनलवरती आपण सगळ्यांनी मुक्ताला आणि हमीदला बोलताना पाहिलेलं आहे. मला माझ्या परिचित असे नातेवाईक आहेत ज्यांना ज्यांनी कधीही दाभोलकरांना समोरून पाहिलेलं नाही, ज्यांना फक्त इतकं माहिती आहे की आपली पुतणी आहे आणि तिचं या सगळ्यांशी ओळखी आहे, त्यांनी फोन केला आणि सांगितलं की या मुलांचं बोलणं ऐकताना जणू दाभोलकर बोलतायत असं आम्हाला वाटत होतं. फक्त आवाज मुक्ताचा होता किंवा आवाज हमीदचा होता, पण त्यांच्या तोंडातून डॉक्टर डॉक्टर स्वतः बोलतायत असं आम्हाला वाटलं. हे त्या मुलांनी आपल्या वडिलांचं म्हणणं गिरवून काढलेलं नाही आहे किंवा उजळणी पण केलेली नाही की पाठांतर करून होमवर्क करून मुक्ता आणि हमीद चॅनलवर गेलेले नाही.
त्यांच्या वडिलांना जरी गोळी घातली गेली नसती तरीही त्यांना त्यांचा दांडका समोर आला असता तरी मुक्ता आणि हमीद तेच बोलले असते जे आज त्यांच्या वडिलांना गोळी लागल्यानंतर बोलले. याचा अर्थ असा की सामाजिक कार्यकर्ता कसा असायला पाहिजे याचा शंभर टक्के खणखणीत पुरावा म्हणजे डॉक्टर दाभोलकर होते. मला आठवतंय दाभोलकर, आपण त्यांच्याविषयी सहसा गेलेल्या माणसाविषयी चांगलंच बोलावं हा समाजमान्य नियम आहे, पण आपण सगळेजण पुरोगामी आहोत आणि पुरोगामी माणसं खूप चांगली म्हणजे किती चांगली असू शकतात ते एका हद्दीनंतर मतभेद झाल्यावर लागट बोलण्यामध्ये आपला हात कोणीही धरत नाही, हे आपण मान्य करावं आणि तो आपला हक्क समजतो, कारण आपल्या जवळकीचा तो भाग असतो. एखादी गोष्ट पटली नाही तर आपण तितक्याच थेटपणे तोंडावरती ते बोलून दाखवतो. डॉक्टरही त्याच्यासाठी बऱ्यापैकी प्रसिद्ध होते, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे आणि तोच त्यांचा गुण त्यांना त्यांच्या सामाजिक कार्यामध्ये कुठच्या कुठच्या उंचीवरती घेऊन गेला आपण पाहिलेलं आहे. मला आठवत आहे सुरुवातीच्या काळात, पुष्पाताईंनाही आठवत असेल की साताऱ्यामध्ये समाजवादी युवक दलाचं फार मोठं काम डॉक्टरांनी आणि त्यांच्याबरोबरच्या अन्य अनेक सहकाऱ्यांनी उभं केलेलं होतं. पार्थ कोळके होता, लक्ष्मण माने होते, किशोर बेट्याल होते, अनेक माणसं होती. आणि एका त्यांच्या बैठकीला हजर राहण्याचा मला एक योग आला आणि त्या बैठकीत चर्चा काय होती तर डॉक्टरांच्या घरी नुकताच एक साधा सोफा आला होता आणि हा सोफा कार्यकर्त्यांनी एवढा महागडी चीज घेण्याची गरज आहे का, ही गरज आहे का कम्फर्ट आहे का चैन आहे, ह्याच्यावरती समाजवादी युवक दलाच्या बैठकीमध्ये चर्चा होती. आणि मी त्यांना म्हणाले की एखाद्याच्या घरामध्ये त्यांनी काय घ्यावं याच्यावर तुम्ही इतकी काय चर्चा करता. त्यावेळेला डॉक्टर स्वतः मला म्हणाले की नाही, आमचा हा अख्खा परिवार आम्ही समजतो, माझं घर म्हणजे माझ्या चार भिंती असं मी कधी समजत नाही आणि आमच्याकडे प्रत्येक गोष्टीची अशीच चिरफाड होते, तू काही फार मनाला लावून घेऊ नकोस. आणि हा मग गमतीने आम्हा मित्रमंडळींचा एक शब्दप्रयोग सुरू झाला की सातारा पीठ काय म्हणताय. जसं शंकराचार्यांचे अनेक पीठं आहेत तसं पुरोगाम्यांचं सातारा पीठ आता काय नवीन कार्यक्रम देत आहे किंवा काय नवीन उपक्रम सुरू करताय. म्हणजे अगदी एन डी पाटलांपासून रयत शिक्षण संस्था आणि एक मोठी गजबज सातारा शहराने कायम अनुभवलेली आहे. मी इथे फक्त काही गोष्टींच्या आठवणी आपल्याला करून देते त्या अशा की या सातारा शहरामध्ये डॉक्टर दाभोलकरांनी शंकराचार्यांना अक्षरशः पळवून लावलेले आपल्या सगळ्यांना आठवत असेल. लक्ष्मणशास्त्री जोशींच्या सहकार्याने त्या माणसाची डाळ तिथे शिजली नाही. बरोबर आहे, तू म्हणतोस ते युवराज की युक्तिवादामध्ये हे लोक आपल्याला घाबरतात, मग युक्तिवाद करायला आपण सध्या का कुचरतो आहोत हा माझा प्रश्न आता इथे मी सगळ्यांसमोर थेट मांडते. डॉक्टरांनी जर शंकराचार्यांची पळताभुई थोडी केलेली होती तर शंकराचार्यांच्या समोर जयंत आठवले काहीच नाही आहेत असं माझं मत आहे.
त्यांच्या पासंगाला सुद्धा, म्हणजे शंकराचार्यांचं पासंग सुद्धा काय आहे तोही आपल्याला माहिती आहे, त्यांचं पितळ किती उघडं पडलंय तेही माहिती आहे. पण निदान त्याच्यात थोडंफार ग्रेडेशन करायला गेलं तर जयंत हे त्याच्यातलं अगदीच खालचं राहिलेलं बाय प्रोडक्ट आहे असं आपण म्हणू. या बाय प्रोडक्टला कशाचं घाबरतोय आपण असा मला प्रश्न पडतो. माझ्या मनात सतत येत होतं, मधल्या काळात मी प्रमोदला दोन वेळा दोन तीन वेळा बोलले की एक जाहीर वादंगाचा कार्यक्रम ठेवा, कोणा हिंमत असेल तर या, तुमचे सगळे धर्मशास्त्र, बाट्या, पोथ्या, पुराणं सगळं घेऊन या तुमचं बरोबर इकडे, आणि आपण समोरासमोर वाद घालू. धर्म म्हणजे काय, कर्मकांड म्हणजे काय, परंपरा म्हणजे काय, संस्कृती म्हणजे काय, विज्ञान म्हणजे काय आणि माणुसकी म्हणजे काय. होऊन जाऊ दे ना एकदा. कशासाठी आपल्याकडे ह्या सर्व गोष्टींचा प्रकांड अभ्यास केलेले अनेक माणसं आपल्या आजूबाजूला आहेत. आपण सुद्धा ह्या सगळ्या गोष्टी आता मला असं वाटतं की अंगावर घेऊन पुढे जायला पाहिजे, अशी वेळ या निमित्ताने आली. मी खूप वेगळ्या पद्धतीने डॉक्टरांना अत्यंत सद्गदित मनाने धन्यवाद देते की डॉक्टर, या सगळ्या गोष्टींना चालना देण्यासाठी तुम्हाला या जगातून जावं लागलं. आज कदाचित नाही तर ह्या पद्धतीने अंधश्रद्धांच्या संदर्भामध्ये आपण इतक्या संख्येने जमलो असतो का, हा माझ्यासमोर असलेला मोठा प्रश्न आहे. अनेक गोष्टी मला या निमित्ताने सांगाव्याशा वाटतात, पण मी फक्त एका गोष्टीचा उल्लेख इथे अस्थानी वाटला तरीही करणार आहे. त्यांच्या व्यक्तिगत आठवणी अनेक जण आपल्याकडे आहेत, त्यामुळे मी त्या सांगत नाही, परंतु डॉक्टरांच्या या अशा अकाली जाण्यानंतर आणि अशा अघोरी जाण्यानंतर, याला अघोरी जाणं म्हणतात, त्यांनी जे काय केलेलं ते ह्याला अघोरी प्रकार म्हणतात, जे काय आहेत सगळे ते. अनेकांनी मी म्हटलं तसं रस्त्यावर आली माणसं, निषेध केले, त्यातल्या सगळ्या शेड्स, सगळ्या सीमारेषा पुसल्या गेल्या आणि आपला माणूस कुठेतरी गेला अशी भावना प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण झाली. मला थोडंसं कुठेतरी आश्चर्य वाटत होतं की इतकी एकरसता, एकतानता ही आपल्या सगळ्या डाव्या पुरोगाम्यांमध्ये आलेली बघून मला थोडं गडबडून आलेलं होतं. ते माझं गडबडणं माझ्या अपेक्षेप्रमाणे थांबलं. मला दोन दिवसांपूर्वी फेसबुकवरती एक अशी पोस्ट वाचायला मिळाली की डॉक्टर दाभोलकरांच्या मृत्यूचे एवढी बोंबाबोंब करायचं काय कारण आहे. म्हणजे या भाषेत नाही लिहिलेलं, मी त्याचा मला जाणवलेला अर्थ तुम्हाला सांगते, त्याची भाषा वेगळी आहे. त्याच्यामुळे जर कोणी माझ्या विरुद्ध खटला भरला की आम्ही असं लिहिलं नाही तर मी आधीच माफी मागते की बाबा तुझे शब्द मी कोट करत नाही, मी मला जे कळलं ते फक्त सांगते. काय म्हटलेलं त्या माणसाने? त्यांनी असं म्हटलेलं आहे की दाभोलकरांसारखी माणसं ही कधीही एका टोकाला जाऊन उभी राहत नाही, म्हणजे एक विचारांचं टोक पकडत नाही, सारखं तळ्यात मळ्यात करतात. या माणसाला देव आणि धर्म मान्य होता, हा फक्त अंधश्रद्धा नको म्हणत होता. हे जर असंच करत राहिले आणि हिंदू धर्माला अशा पद्धतीने गोंजारत राहिले, तुला माहिती आहे कोणी लिहिलेलं आहे ते, तर मग अशा माणसाची अखेर अशी व्हावी याच्यात काहीच आश्चर्य नाही, कारण हे असंच होणार आहे पुढे. आणि म्हणून सबब हिंदू धर्मचिकित्सा हा शब्द न वापरता, कारण तो डोक्यातच नाही आहे कुठे ती व्हावी किंवा कशा पद्धतीने व्हावी किंवा चळवळीच्या रणनीतीचा आणि टप्प्यांचे काही विचार असतात समाजशास्त्रीय, तो विचार करायचाच नाही असं जर ठरलेलं असेल, उर्मिलाताई मला माफ करा, मी मुद्दाम हा उल्लेख करणार आहे. त्यांनी शेवट असं म्हटलं होतं की म्हणूनच मला असे वाटते, मोठा विचारवंत असा आवडून दिला गेला आहे की धर्मांतर हे एकच याच्यावरती असलेलं उत्तर आहे, ते यांनी करून दाखवावं, मग हे अशा प्रकारचे अंत ह्यांच्या वाट्याला येणार नाही. मी हा उल्लेख एवढ्यासाठी केलेला आहे की खरोखर फक्त जयंत आठवलेंच्यासाठीच गरजेचं आहे का? धर्म म्हणजे काय, कर्मकांड म्हणजे काय, धर्मचिकित्सा म्हणजे काय, धर्मनिंदा म्हणजे काय, धर्मात सुधारणा करणं म्हणजे काय? जवळपास ऐंशी टक्के लोक हिंदू आहेत म्हणजे नेमकं काय? आज गेली चाळीस पन्नास वर्ष पुष्पाताई तुमच्यासारख्यांच्या साक्षीने धर्माच्या परखड चिकित्सेला आम्ही कायम तयार राहिलेलो आणि समोर गेलेलो आहोत. ह्या हिंदू नावाच्या एका समूहामध्ये असंख्य, हा म्हणला तसं केवळ जाती पंथ नव्हे, असंख्य धर्मश्रद्धा किंवा असंख्य उपासना पद्धती, एकमेकांच्या विरोधी जाणारे सुद्धा, एकमेकांची तोंड न बघणारी माणसं सुद्धा ही एका व्यापक अशा याच्यामध्ये कुणीतरी त्यांना हा समाज हे आहे असं म्हटलेलं आहे. हा समाज राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, त्यांचा परिवार आणि त्यांची पिलावळ वेगवेगळ्या नावाने जी चालते, विश्व हिंदू परिषद असेल, हिंदू जनजागृती समिती असेल, सनातन प्रभात असेल, तर आणखीन काय असेल, या सगळ्यांना ही जी वैविध्यपूर्ण असलेली, म्हणजे मी मला तुमच्या गणपतीशी देणं घेणं नाही, मला माझा बिरोबा पुरे असं म्हणणारा माणूस हा गणपती कसा मानत नाहीस तू बघतो असं म्हणून एकाच ब्राह्मणी भगव्या सनातन धर्माखाली आणायची घाई इकडच्या संघवाल्यांना झालेली आहे. ती आपण समजू शकतो, कारण ते जसे येतील यांच्या झेंड्याखाली त्यानंतरच ह्यांना त्याच्यावरती राज्य करणं आणि आपल्या हातामध्ये सगळं ठेवणं हे शक्य होणार आहे. ही बहुविधता हिंदू धर्मातली, कारण ती बहुविधता होती म्हणूनच प्रश्न विचारणारी माणसं पण निर्माण इकडे होतो. म्हणजे आगरकरांना त्यांच्या जन हयातीमध्ये त्यांची प्रेतयात्रा बघायची वेळ आलेली आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. ही बहुविधता नष्ट व्हावी हा संघ परिवाराचा जो डाव आहे तो डाव आपल्या पुरोगामी लोकांना तरी कळतोय का? मी खूप सोकळ पुरोगामी असं मी म्हणते, कारण तुम्ही सुद्धा या बहुविध असलेल्या विविध स्तरावर जगणाऱ्या, प्रबोधनाचा वारा सुद्धा न पोहोचलेल्या, प्रबोधनातला प्रसुद्धा माहीत नसलेल्या अशा असंख्य कोट्यावधी लोकांपर्यंत चिकित्सेचं वारं पोहोचवण्याच्या या चळवळीची जी पोटतिडीक आहे गेल्या अनेक वर्षापासूनची, आणि त्या पोटतिडकीने या डॉक्टरांचा बळी घेतलेला आहे, हे कधी समजून घेणार आहात?
इतकी सोपी उत्तरं असती तर मग सच्चर आयोगालाही म्हणावं लागलं नसतं की मुसलमानांमध्ये सुद्धा ओबीसी आहे, त्यांनाही आरक्षण द्यायला पाहिजे. धर्मांतराने जाती अंत झालेला आहे असं भारतामध्ये आजवर कुठेही दिसून आलेलं नाही. मला माफ करा, मी कदाचित जास्तीच बोलते आहे, पण डॉक्टरांच्या निमित्तानेच या धर्माच्या संदर्भातल्या सर्व प्रकारच्या चिकित्सा पुन्हा एकदा आपण खुल्या मनाने करण्याची गरज आहे असं मला वाटतं. ह्याच्यामध्ये मतभेद होऊ शकतात. अनेक लोकांना अनेक प्रकारच्या काय म्हणतात ग्रजेस ज्याला म्हणतात की तक्रारी असू शकतात, पण या तक्रारी असून आणि मतभेद असून सुद्धा आपण एकमेकांच्या बरोबर राहू शकतो का? कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेली संविधानाचे अधिकार आणि लोकशाही जीवन पद्धती जर आपण मानत असू तर माझ्या विरोधी मताच्या माणसाचं सुद्धा ऐकून घेण्याचं जे एक लोकशाही तत्व आहे ते माझ्यामध्ये किमान चळवळीपुरतं तरी आलंय का? हा प्रश्न आपण सगळ्यांनी एकमेकांना विचारावा. कारण ही वेळ तू अधिक पुरोगामी की मी अधिक क्रांतिकारक, तू अधिक जहाल की हा मवाळ, लक्षात ठेवा. मी पुन्हा एकदा सांगते, याच्यातच शेवट करते की ज्या मार्गाला मध्यम मार्ग आणि गुळगुळीत मार्ग असं हिणवलं जातं त्याच मार्गावरून चालणाऱ्या गांधींनाही गोळ्या घातल्या आणि आज डॉक्टरांनाही गोळ्या घातल्या. साधा एक स्वाभाविक प्रतिक्रिया अशी उमटली की अरे हा एवढा शांत माणूस, प्रत्येकाशी बोलायला तयार, चर्चेला तयार, कोणाशी कधी वेडावाकडा बोलला नाही, संतापाने कोणाच्या अंगावर धावून गेला नाही, कधी भाषणात शिव्या शाप दिले नाही, कधी संतापून असं आक्रस्ताळेपणा केला नाही, ह्याला का मारलं गेलं? लक्षात ठेवा मित्रांनो की अशाच माणसाची प्रस्थापितांना भीती वाटते, कारण त्यांना माहिती असतं की याला थांबवणं आपल्याला शक्य नाही, याचं तोंड आपण बंद करू शकत नाही. आणि हा जे काय बोलतोय ना, जो अनुभव तुला आला, हा जे काय बोलतोय ते लोकांना पटू शकतं, कारण लोकांना पटावं अशा भाषेत तो बोलतोय. एक टोक घेऊन एका टोकाला जाऊन बसलं तर समाज म्हणतो तुझं तुझं काम वाहिलं, माझं काम वाहिलं, तुझा आमचा संबंध नाही, तू मानत नाहीस ना, तू आमच्याविषयी काय बोलायचं नाही. भीती आतमध्ये शिरून, चक्रव्यूहामध्ये शिरून कत्तल करणाऱ्याची असते, चक्रव्यूहाच्या बाहेरून ललकारी देणाऱ्याची कोणालाच भीती वाटत नाही. आज मला स्वतःला असं वाटतं की डॉक्टरांनी चक्रव्यूहात जायचं धाडस दाखवलं. आपल्यापैकी अनेक जण वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या संदर्भात ते धाडस आज दाखवत आहेत, वेगवेगळ्या प्रश्नांसंबंधी असेल. या सगळ्या आपल्या लढणाऱ्या सहकारी साथी यांच्या वतीने आपण डॉक्टरांची एक आठवण कायम ठेवूया. एक अजून छोटासा विचार माझ्या मनामध्ये, जसं जाहीर वादंगाच्या संदर्भात मी बोलले की येऊ दे समोर आणि बघू आपण काय यांची हिंमत आहे आपल्याशी वाद घालण्याची, तसं दुसरं माझ्या मनात जाता जाता आलं की अजून एक तीन चार आठ दहा दिवसांमध्ये सगळीकडे मुंबई, पुण्यात, ज्या पुण्यात ते मारले गेले जिथे आपण आज जमलो ती मुंबई ही सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये तल्लीन झालेली असेल. आणि नवसाला पावणारे कुठचे कुठचे राजे असतील, गोरेगावचा राजा, नेहरूनगरचा राजा, दादरचा राजा, लालबागचा राजा, आणि नवसाच्या रांगासुद्धा लागतील ह्याच पुण्यामध्ये आणि ह्याच मुंबईमध्ये. त्या लागू देत, आपण त्यांना दुसऱ्या एका रात्रीत बदलू शकत नाही, आपल्यालाही माहिती आहे. पण जसं युवराज म्हणाला तसं आपल्या सगळ्या तरुण कार्यकर्त्यांनी आणि सर्वच वयाच्या कार्यकर्त्यांनी, मला या निमित्ताने पुन्हा सांगायला लागेल, सांगावंसं वाटेल की ज्या पुण्यात त्यांची हत्या झाली त्याच पुण्यामध्ये सार्वजनिक गणेशोत्सवामध्ये ज्योतिराव फुल्यांचे सत्यशोधक जलसे दणके उडवून देत असत आणि सार्वजनिक गणेशोत्सवाच्या आयोजकांना जीव नकोसा करून टाकलेला होता त्यांनी. या सत्यशोधक जलशांची परंपरा एका वेगळ्या पद्धतीने आपण सुद्धा येणाऱ्या गणेशोत्सवात चालवू शकतो का? आपल्याकडे परिवर्तनाच्या अशा सांस्कृतिक ठेव्याचा भरपूर असा साठा आहे आणि असे वेगवेगळे कार्यक्रम घेऊन लोकांमध्ये घुसून आता बाहेर राहण्याची आपण नाहीच राहत, पण आता ती वेळ खरोखरच संपलेली आहे. चार माणसांमध्ये जाऊन आपलं म्हणणं सातत्याने मांडत राहण्याचं महत्त्व डॉक्टरांच्या वतीने पुन्हा एकदा अधोरेखित झालेलं आहे. असे अनेक कार्यक्रम आपल्याला सगळ्यांना सुचू शकतील. ते कार्यक्रम सतत करत राहणं आणि हा विचार जागा ठेवणं वेगवेगळ्या पातळीवरती हा माझ्या दृष्टीने खूप महत्त्वाचा भाग आहे. आणि या निमित्ताने ह्या सगळ्या चिकित्सेचा जो प्रारंभ आहे तो पुन्हा एकदा सुरू व्हावा. इथे विजय नाईक बसलेले आहेत. आम्हाला जेव्हा काहीच कशातलं कळत नव्हतं अशा वयात ह्यांचे अभ्यासवर्ग आम्ही ऐकलेले आहेत. पुन्हा एकदा हा जागर कसा सुरू करता येईल कार्यकर्त्यांमध्ये ह्याचाही विचार करावा. आपला प्रत्येक कार्यकर्ता आलेल्या समोरच्या माणसाला तोडीस तोड उत्तर देऊ शकेल असं प्रशिक्षण आपण कसं देऊ शकू ह्याचाही विचार व्हावा. ही प्रबोधनाची आपल्यातली सुद्धा थांबलेली परंपरा आपणही सुरू करूया. आणि ह्या एका छोट्याशा मागणीनंतर आपण सर्वांनी माझं खूपच लांबलेलं मनोगत ऐकून घेतलं. केवळ डॉक्टरांवरच्या प्रेमापोटी याची मला जाणीव आहे, याच्याबद्दल धन्यवाद. आणि त्यांच्या स्मृतीला अनेक प्रणाम करून मी थांबते.